बहात्तरव्या विमुक्त दिनानिमित्त भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने भटके विमुक्त आदिवासीच्या हक्कासाठी राज्यव्यापी संवाद यात्रा दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट ते तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ही यात्रा महाराष्ट्रभर निघणार आहे आणि ही यात्रा सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसला संविधान चौकात येईल आणि या संविधान चौकामध्ये संवाद होईल. हे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे सकाळी अकरा वाजता सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसला. ही संविधान यात्रा कशासाठी, तर भटक्या विमुक्त आदिवासी समुदायांचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी ही संविधान यात्रा आहे. समूहाचे प्रश्न, अडचणी व समस्या ही शासन व्यवस्थेच्या वेशीवर टांगण्यासाठी आहे. नागरिकत्व पुराव्याचा आणि हक्क अधिकाराचा प्रश्न सोडवण्यासाठी आहे. माणूस म्हणून जे संविधानाने सन्मानाचे जगणे दिले पाहिजे, प्रतिष्ठेचे जगणे दिले पाहिजे, ते मिळत नाही, त्या हक्काच्यासाठी ही संविधान यात्रा आहे. भटके विमुक्त यांच्यावर जे अन्याय अत्याचार होतात त्याचं संरक्षण झालं पाहिजे त्यासाठी आहे. आणि भ भटके विमुक्त जे महाराष्ट्रभर आहेत त्यांच्या ज्या मूलभूत समस्या आहेत, त्यांच्या जगण्याच्या समस्या आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, सुरक्षा आहेत. एवढंच नाही तर त्यांच्या वस्तीमध्ये त्यांना हक्काचे घराची जागा मिळावे आणि त्यांना एकूणच देशाच्या विकासाच्या प्रवाहामध्ये त्यांचं प्रतिनिधित्व मिळावं. आम्ही पण माणूस आहो आणि आम्हाला माणसासारखं जगता आलं पाहिजे. संविधानाने आम्हाला जे हक्क दिलेले आहेत ते हक्क आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. संविधान आमच्या वस्तीपर्यंत आलं पाहिजे. संविधानाने जे जे आश्वासन दिलेलं आहे शोषित वंचिताच्यासाठी, ते आम्ही शोषित वंचिताचा आम्ही त्या वर्गातल्या म्हणून आम्हाला ते मिळालं पाहिजे. तर हा आवाज बुलंद करण्यासाठी ही संवाद यात्रा आहे. आणि हे अनेक प्रश्न आहे, अनेक लोक त्यामध्ये या भटके विमुक्त आदिवासी समाजात त्यामध्ये सहभागी आहेत. आपणही यामध्ये सहभागी व्हा. सोळा सप्टेंबरला अकरा वाजता संविधान चौकामध्ये या आणि या यात्रेनिमित्त जे प्रश्न महाराष्ट्रभर मांडले जाणार आहेत ते प्रश्न त्या पुढे पण आपल्याला घेऊन जायचे आहे. सरकारला हे प्रश्न सोडवण्यासाठी भाग पाडायचा आहे. मी इजेट खोब्रागडे मी मी या संवाद यात्रेचं मनापासून समर्थन करतो. आणि जे भटके विमुक्त आहेत, आदिवासी आहेत, अतिमागास आहेत, यांच्या प्रश्नासाठी, यांना सामाजिक न्याय मिळण्यासाठी संविधानाने जे जे दिलेलं आहे ते ते त्यांच्यापर्यंत पोहोचावं. हे पोहोचवणं सरकारची जबाबदारी आहे आणि हा विषय आपण सरकारपर्यंत अजून ताकदीने मांडूया आणि एकूणच संविधानाच्या संरक्षणासाठी पण आपण करूया. या संवाद संवाद यात्रेला माझ्या शुभेच्छा आहे. मी पण सोळा सप्टेंबरला संविधान चौकात या संवाद यात्रेत सहभागी होणार आहे. धन्यवाद. आपण पण या.